श्री नागोबा देवाच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या तमाम भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. स्वागत असू श्री नागोबा देवस्थान ट्रस्ट, वीरकरवाडी, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. श्री नागोबा देवाच्या उत्सव मूर्ती शुक्रवार दिनांक 5 डिसेंबर 2025 ते गुरुवार दिनांक 11 डिसेंबर रोजीपर्यंत मोठ्या प्रमाणावर भरणार असून या यात्रेत शेळ्या, मेंढ्या, जनावरे खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात होत असते. सदर यात्रेत जातीवंत खिलार जनावरांचा शेकडो रुपयांची बक्षिसे देण्यात येणार आहेत. तरी जनावरांचे मालक, यात्राप्रेमी लोक, पैलवान, कुस्ती शौकीन यांनी या संधीचा लाभ घ्यावा.
MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
माण तालुक्यातील बोथे येथे विवाहितेने दीर्घकाळ चाललेल्या मानसिक शारीरिक छळाला कंटाळून गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी निखिल रमेश कदम, वय 47, राहणार बोथे, तालुका माण यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांची बहीण मोसमी रवींद्र जगदाळे, वय 35, हिच्या चारित्र्यावर संशय घेणे, खर्चासाठी पैसे मागणे, वारंवार शिवीगाळ, दमदाटी आणि मारहाण करत पती रवींद्र यशवंत जगदाळे, वय 47, हा सातत्याने मानसिक आणि शारीरिक त्रास देत होता. मागील सुमारे 8 वर्षांपासून हा त्रास सुरू होता. 6 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 ते 5 वाजता झालेल्या वादानंतर मोसमी यांनी राहत्या घरी लोखंडी अँगलला दोरी बांधून गळफास घेत जीवन संपवले. या घटनेनंतर दहिवडी पोलिसांनी अंतर्गत गुन्हा नोंदवलाय. घटनास्थळी डीवायएसपी रणजित सावंत आणि पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी भेट देऊन पंचनामा केला. प्रकरणाचा पुढील तपास उपनिरीक्षक धोंगडे करीत आहेत. पती रवींद्र जगदाळे हा अद्याप फरार असून पोलिसांनी त्याच्या अटकेसाठी तजवीज सुरू केली आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.